कुटुंबामध्ये अनुभव घडून येतात. कसे अनुभव घडला मी सांगतो. माझ्या स्वतःच्या मुलीचा खूप मोठा अनुभव आता दोन महिने तीन महिने अगोदरच्या, जास्त लांब वेळ झाली नाही. माझी मुलगी लग्न होऊन सासऱ्या घरी गेली आहे, दोन लेकराची आई आहे. नातू नातऱ्याचा लागत नसेल तुम्हाला, पण आहो दोन नातू आहेत मला माझ्या मुलीकडून. आणि माझी माझ्या मुली घरी गावखेड्यामध्ये असल्यामुळे त्यांच्या इथे ते कोयल्याची शिगडी जाळतात. त्या कोयल्याच्या शिगडीमध्ये माझ्या मुलीने ते कोयले टाकले, खालतून इस्तो लावलं आणि ते पेटत नव्हते म्हणून त्यांच्या घरी ट्रॅक्टर, फोर व्हीलर सर्व काही आहे, तर घरी डिझेल पेट्रोल भरून ठेवतात ते डबकीमध्ये. त्याच्यातून त्या मुलीने वाटीमध्ये पेट्रोल काढलं आणि पेट्रोल त्या शिगडीवर नेऊन सोडायला गेली. जसं शिगडीवर पेट्रोल सोडलं, तो पेट्रोलचा जो धाग आहे तो एकदम चेहऱ्यावर आला. वाटीमध्ये वाचलेला पूर्ण पेट्रोल तिच्या चेहऱ्यावर गेला. वन साइड एवढी मुलगी माझी पूर्ण जळून गेली. आणि त्याच दिवशी ते मुलगी गोंदियाला आली होती आणि आम्ही एका भगवत कार्यामध्ये नव्या हवनामध्ये गेलो होतो. तर माझ्या मुलांनी सांगितलं, आम्ही संध्याकाळी घरी आलो तेव्हा पप्पाजी आणि मम्मी आज बाई गोंदियाला आली होती, तिच्या डोळ्याला थोडा तकलीफ होती, मी ट्रीटमेंट करून दिलो. तिला म्हणलो मी गावाला सोडून देतो, पण बाई म्हटलं की मी चालली जाईन, मला बस स्टँड पर्यंत सोडून दे. मम्मीच्या मनाला अच्छा वाटलं नाही की मुलगी गोंदियाला आली आणि मला फोन लावलं नाही, म्हणून ते मम्मी म्हणायला लागली, माझ्याकडे आली आजी म्हणते बाई गोंदियाला आलती पण तिनं आज मला फोन लावलं नाही, तुम्ही फोन लावा बरं बाईला की तो गोंदियाला का आलती, का तिला तकलीफ झाली. मी पलंगावर लेटला होतो तिकडून येऊन शनिवारी कार्यक्रमातून आणि मी फोन मागवलो आणि फोन लावलो माझ्या मुलीला. मुलीनं पहिल्यांदा फोन उचलला नाही, दुसऱ्यांदा लावलो, जवाना उचलला. जवाना विचारलो, अजी बाई कुठं आहे, फोन का उचलत नाही? अजी का सांगू म्हणते बाई जळली. जसं जळली म्हणून त्यांचे शब्द जवळच्या मुख कमळातून निघाले, तसंच मी भगवंताच्या प्रतिमेकडे पाहिलो आणि आपला फोन आपल्या पत्नीच्या हातामध्ये दिलो आणि भगवंताला म्हटलो, भगवान baba hanumanji व महान त्यागी बाबा जुमदेवजी, मी माझ्या मुलीला फोन लावलो आणि माझ्या जवाईनं सांगितलं की माझी मुलगी जळली. ते किती जळली, का जळली मला माहित नाही, पण भगवंता ते तुमची शेवकीन आहे, त्यागी शेवकीन आहे. आणि जर मी बाबाच्या दिलेल्या तत्व शब्द नियमाला वागतो आणि तुमच्या मानव धर्माच्या प्रचार प्रसारमध्ये हातभार लावतो, इमाने इतबारे भगवंताच्या घर कार्य करत असेल, तर भगवंता माझी मुलगी बचपनापासून स्मार्ट आहे, गोरी भरारी आहे, तिच्या बदनवर तिच्या चेहऱ्यावर कसल्याही प्रकारचा दाग धब्बा राहू नये किती जळली, का जळली मला माहित नाही भगवंता, पण हे जबाबदारी तुमची. माझ्या मुलीच्या अंगावर कसल्याही प्रकारचा दाग दिसू नये. जळल्याचा दाग एक वेळेस बनला तर उमरभर जात नाही. एवढा पूर्ण भाग माझ्या मुलीचा जळला, पूर्ण चमडी निघाली. तिला आम्ही तिथं दवाखान्यात भगवंताच्यावर शब्द मांडला आणि मी, माझा लहान मुलगा आणि माझी पत्नी आम्ही तिन्ही जण गेलो मुलीच्या गावाला आणि तिथं पाहिलं तर ते पूर्ण अंगाला डॉक्टराचा ट्रीटमेंट चालू होता. ते अंगाला पूर्ण तो मलम, जळल्याचा मलम, बावली तर आमच्या इकडे बावली कुव्यामध्ये मलम मिळते, तो मलम लावणं सुरू होता. आम्ही पाहिलो तेव्हाच आमचं मन पूर्ण भरून आला. मी माझ्या मताने मी भगवंताचं नाव घेतलो, पोरीला फूक मारलो. माझ्या पत्नीलाही आपल्या मताने जे काही भगवंताला सांगायचं होतं ते बाबाचा फूक मारला आणि मुलीला म्हणलं म्हणलं बेटा टेन्शन मत ले, पप्पा जी मेरा चेहरा म्हणला कुछ नहीं होता, मेरा उस परमेश्वर पे इतना विश्वास है, उस बाबा पे विश्वास है बेटा जिसके मैं कार्य करता हूँ, तेरे चेहरे पे जरा सा भी दाग नहीं रहेगा, ये विश्वास रख. माझी मुलगी रडणं याने तिला एवढा फिकर होता का मी माझा चेहरा पूर्ण खराब झाला, पण मी तिला शब्द दिला, भगवंतावर विश्वास ठेव बेटा, बाबाला सांग तुझ्या चेहऱ्यावर तुझ्या बदनवर कसल्याही प्रकारचा दाग धब्बा राहील नाही, एवढा विश्वास आहे मला. त्या पोरीला गोंदियाला युनायटेड हॉस्पिटलमध्ये आणून भरती केलो, तिथं ट्रीटमेंट करवलो आणि तिथून सुट्टी झाल्यावर घरी नेऊन पंधरा दिवस त्या मुलीच्या ट्रीटमेंट करवून डॉक्टर दररोज घरी येत होता, तो युनायटेडचा जो डॉक्टर होता तो. आणि परमेश्वरानं असं घडवून आणलं की पंधरा वीस दिवसाच्या नंतर माझ्या मुलीच्या अंगावर एकही दाग धब्बा दिसत नाही. कोणाची कृपा आहे? कोणाची कृपा आहे? शब्दावर परमेश्वर उभा होता. जर आम्ही चाललो तसे, वागलो तसे, राहिलो तसे, बोललो तसे, तर तो परमेश्वर चोवीस तास तुमच्या सोबत उभा आहे. लोक म्हणतात या मानव धर्मामध्ये गलती झाली, माफी मागून घ्या, माफीचे कार्य घडवून घ्या, तुमची गलत्या माफ होतील. आमचे मार्गदर्शक साहेब लोक सांगतात सेवकांना, बरोबर आहे जी? काय म्हणतात कावडे साहेब? सर्व मार्गदर्शक सांगतात चूक झाली कार्य घडवा, माफीचे कार्य करा, तुमची गलती माफ होऊन जाईल. मी म्हणतो ह्या मानव धर्माच्या एकही सेवकाची छोटीशी गलती भी माफ नाही आहे. लक्षात घ्या, चुकल्या तर दुखावत लागेल, तुम्ही जर चुकल्या तर त्याचा दुखावत लागेल. कारण जेव्हा आम्ही चांगले कर्म करतो तर परमेश्वर शब्दावर उभा आहे असा अनुभव घडवून देते. पूर्ण अंग जळला होता मुलीच्या चेहऱ्यावर, एकही शब्द एकही दाग धप्पा नाही राहिला.
मग आम्ही गलत्या करून तो माफी देईल का? चांगल्या कर्माचा चांगला फळ दिलं, शब्दावर उभा राहिला, मग गलत्या करून तो माफी देणार आहे का? लक्षात घ्या, चुकलो म्हणून दुखलो सांगतोस कुणाला? बाबाच्या दिलेल्या तत्व शब्द नियमाला वागलास का विचार आपल्या मनाला. बाबांनी सांगितलं आहे, चुकलास तर दुखावत लागेल, गलतीची माफी मिळणार नाही. अरे आम्हाला सोडा, आमच्या गुरुला माफी मिळाली नाही. आमच्या तुमच्या कर्मापायी त्यांना भोगावं लागलं, त्यांचा पाय कपला. काऊन? आमच्या तुमच्या कर्मामुळे. कारण आमच्यासारखा बैमान माणसाची जमानत आमच्या गुरुनी घेतली होती की हे मानव आहेत म्हणे, कर्म करतात, हे कर्म करताना चुकतील, भगवंता तुम्ही यांच्या गलतीला क्षमा करा. मी माझ्या जीवनाच्या अंतिम.